आपल्याला सर्वांना कल्पना आहे, काही मंडळी नवीन आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला एन एस यू आयच्या माध्यमातून मी माझ्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली होती. आज जवळजवळ काँग्रेस पक्षामध्ये मला एक्केचाळीस वर्ष झाले आणि या एक्केचाळीस वर्षामध्ये संघटनेच्या विविध पदावर मी काम केलेलं आहे. मुख्यतः जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून मी सात वर्ष काम केलं. Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचा अनुसूचित जाती विभागाचा अध्यक्ष म्हणून मी चार वर्ष काम केलं आणि मागच्या चार वर्षापासून मी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या सदस्य म्हणून काम करतो आहे आणि Maharashtra चा उपाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. या माझ्या प्रवासामध्ये आमचे नेते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आणि विद्यमान राज्यसभेचे खासदार यांनी मला माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील, मागासवर्गीय कुटुंबातील, दलित कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला मोठमोठ्या पदावर काम करण्याची संधी त्यांनी मला उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. कारणामुळे मी काँग्रेसच्या Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचा उपाध्यक्ष म्हणून मी राजीनामा दिलेला आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा सदस्य म्हणून मी कार्यरत होतो, त्या सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिला आहे आणि काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा सुद्धा आज मी राजीनामा पक्षाकडे पाठवलेला आहे. मी आता स्वतःला काँग्रेसकडून वेगळं करून घेतलेलं आहे आणि एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आता यापुढे काम करण्याचा माझा निश्चय आहे. राज्यभरामध्ये माझे अनेक कार्यकर्ते आहेत. जिल्ह्याभरामध्ये चाळीस वर्षाच्या या राजकीय प्रवासामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत. या सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा करून येणाऱ्या काळामधली दिशा काय असेल, काय भूमिका घ्यायला पाहिजे या संदर्भातला निर्णय लवकरच आपल्याला कळवण्यात येईल. पण आज माझा काँग्रेसशी संबंध तुटलेला आहे.
का निर्णय घेतला?
मी अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये काम करतो आहे. काँग्रेसमधल्या विविध पदावर मी काम करत होतो आणि हा जो निर्णय घेतला हा माझ्या वैयक्तिक कारणाने आणि माझ्या सदस्यत्वाला पटेल अशा प्रकारचा हा निर्णय घेतलेला आहे.
प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांना आहे, त्यानंतर आता काही नाराजी आहे का त्याबद्दलची?
अजिबात नाराजी नाही,
हर्षवर्धन सपकाळ हे प्रदेश अध्यक्ष झाले, ते नाराजी आहेत का आपल्या मनात, म्हणून आपण राजीनामा दिला का?
अजिबात नाही, अजिबात नाही. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
पुढे काय काय ठरवलं तुम्ही पुढे, यानंतर काय, राजीनाम्यानंतर काय?
राजीनाम्यानंतर कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढचा निर्णय मी घेणार आहे. आता चाळीस वर्षाचा राजकीय प्रवास आहे माझा. या चाळीस वर्षामध्ये अनेक शेकडो कार्यकर्ते आहेत, राज्यात आहेत, जिल्ह्यात आहेत, तालुक्यात आहेत, गावात आहेत.
मुकुल वासनिक साहेबांशी काही बोलणं झालं?
कोणाशी नाही, या संदर्भात माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही.
वासनिक साहेब.